श्रीराम समर्थ श्रीराम. भाग चौऱ्याऐंशी. एके दिवशी संध्याकाळी आप्पा केतकर यांना घेऊन महाराज ओढ्याजवळच्या आपल्या शेतामध्ये गेले होते. पाच मिनिटं शेतातले दगडगोटे वेचून त्यांनी बाजूला केले. इतक्यात सूर्य अगदी क्षितिजाला टेकला होता आणि श्री महाराज कमरेवर हात ठेवून त्या लाल गोळ्याकडे पाहत उभे राहिले. सूर्य अर्धा खाली गेल्यावर ते सहज म्हणाले, आहा हा, हा देखावा किती सुंदर आहे. आधीच तेजस्वी असलेला श्री महाराजांचा चेहरा यावेळी लाल प्रकाशामुळे अधिकच तेजस्वी दिसत होता. ते बघून आप्पांच्या मनात आलं, हे कोण आहेत कोणास ठाऊक? आम्ही आपले महाराज महाराज म्हणून त्यांच्या मागे लागतो, परंतु त्यांच्यापाशी काय आहे हे कोणी पाहिलंय? पाच मिनिटांनी सूर्य पूर्णपणे खाली गेला आणि महाराज आप्पांकडे वळून बोलले, मी कोण आहे असं तुला वाटतं? यावर आप्पांनी उत्तर दिलं, महाराज तुम्ही कोण आहात हे मला माहीत नाही, पण तुम्ही काहीतरी विलक्षण आहात एवढं मात्र खरं. हे ऐकून महाराज म्हणाले, खरं सांगू, फार थोड्या लोकांनी मला ओळखलंय. ओंकार ओंकार जो म्हणतात ना, तोच मी आहे. जो सतत नाम घेईल, किंबहुना नामामध्ये स्वतःचा विसर ज्याला पडेल, त्यालाच मी कोण आहे हे कळेल. एवढ्यात मंडळी त्यांना शोधत आली आणि सर्वजण ओढ्यावर हातपाय धुवून संध्या करायला गेले. गोंदवल्याला गोविंद बुवा या नावाचा एक माणूस होता. त्याच्या दृष्टीमध्ये फार मोठं पण वाईट सामर्थ्य असे. एखाद्या शेतात चांगलं पीक आलेलं असलं आणि गोविंद बुवानी ते पाहिलं, म्हटलं की वा किती छान पीक आलंय, म्हणजे ते सर्व पीक आपोआप नासून जायचं किंवा जळून जायचं. एखाद्या मळ्यात भाजी चांगली आली आणि तर त्याला दाखवायची ती सोय नव्हती. त्यांनी ती पाहिली आणि म्हटलं की वा किती छान भाजी आहे, असे उद्गार जर काढले तर ती सगळी भाजी वाळून जायची. गावच्या सर्व लोकांना गोविंद बुवाचं भय वाटायचं आणि महाराजांच्याकडे त्यांच्याबद्दल नेहमी तक्रारी यायच्या. कोणाला विंचू चावलेला त्याला समजला म्हणजे विष जास्त चढत असे, म्हणून कोणाला विंचू चावला तर महाराज म्हणे म्हणत, अरे त्या गोविंद बुवाला कळू देऊ नका. कित्येक वेळी त्याला स्वतःला त्याचं वाईट वाटायचं आणि तो महाराजांना म्हणायचा, महाराज मी काय करू, माझ्या मनात तसं आल्यावाचून राहतच नाही. काही वेळा मी मुद्दाम करत नाही, पण माझा नाईलाज आहे. त्यावर महाराज म्हणायचे, दुष्टबुद्धी हा तमोगुणाचा परिणाम आहे. तमोगुण हा तिन्ही गुणांमध्ये जास्त जड असल्याने त्याचा परिणाम या जगात लगेच दिसून येतो. पण भगवंताच्या नामाने बुद्धी स्वच्छ करण्याची सोय माणसाच्या ठिकाणी आहे. यासाठी पुष्कळ नामस्मरण करावं, म्हणजे सत्वगुणाचा उदय होतो आणि बुद्धी शुद्ध बनते.
एकदा महाराज धाकट्या राम मंदिरामध्ये काही लोकांशी बोलत उभे होते. मंदिराला पायरी बसवण्यासाठी म्हणून आणलेला एक चांगला लांब एक संधी दगड समोर पडला होता. इतक्यात गोविंद बुवा तिथे आला. त्यांनी तो दगड पाहिला आणि म्हणाला, महाराज किती छान दगड आहे. त्यांनी हे शब्द तोंडावाटे काढले मात्र की लगेच त्या दगडाला मधोमध चीर गेली आणि दगड फुटला. हा सगळा प्रकार पाहून मंडळी चकित झाली. पण श्री महाराज ओरडले, धरा रे या गाढवाला, आत्ताच्या आत्ता या लेकाला संन्यास देऊन टाकतो, म्हणजे त्याचा दोष कायमचा जाईल. खरोखरीच श्री महाराजांनी चिंतूबुवाला बोलवून आणलं, संन्यासाचं सर्व साहित्य जमा केलं आणि स्वतः गोविंद बुवाला संन्यास दिला. आश्चर्याची गोष्ट अशी, त्याला संन्यास दिल्यानंतर त्याच्यामधला हा दोष आपोआप नाहीसा झाला. त्यामुळे लोकांना वाटणारी त्याची भीती नाहीशी झाली आणि त्याचं त्याचं सुद्धा कल्याण झालं. पुढे महाराज म्हणाले, गोविंद बुवानी मनापासून नुसतं नाम घेतलं असतं तर त्याला गृहस्थाश्रमात राहून सुद्धा हे साधलं असतं, पण ते त्यांनी केलं नाही, म्हणून हा उपाय मला करावा लागला. कराडला राहणाऱ्या एका तरुण गृहस्थाने महाराजांनी घरी येऊन आपल्याला दर्शन द्यावं म्हणून उपवास सुरू केला. हे त्यांना कळल्यावर नापसंती व्यक्त करून ते म्हणाले, हे लोक उगीचच अट्टहास करतात. त्या बाजूला गेलं असताना त्याच्या घरी जाण्याचं आश्वासन देऊन सध्या त्यांनी उपवास सोडून द्यावा असा निरोप नीलकंठ बाबाला देऊन त्यांनी कराडला पाठवलं. निरोप पोचल्यावर देखील त्या माणसाने उपवास चालूच ठेवला. त्यांची पत्रावर पत्र येऊ लागली. महाराजांनी तिकडे फारसं लक्ष दिलं नाही. शेवटी त्याचे आईबाप गोंदवल्याला आले. ते आल्यावर त्यांच्याजवळ मुलाची मोठी स्तुती करून त्यांना ठेवून घेतलं. निघण्याबद्दल त्यांनी विचारलं म्हणजे महाराज म्हणायचे, हो हो, फार दिवस झाले नाही का, आता उद्या आपण नक्की निघायचंच. याप्रमाणे आज उद्या करता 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 एक महिना गेला आणि महाराज एकदाचे त्या माणसाच्या घरी गेले. त्याने महाराजांची मोठी पूजा वगैरे केली आणि त्यांच्यासमोर एका तामणामध्ये शंभर रुपये ठेवले आणि त्यावर पाणी सोडलं. हे सर्व झाल्यावर तिथे जमलेल्या स्त्री पुरुषांसमोर महाराज त्याला म्हणाले, देहाच्या उपचारांना जो भुलतो तो भगवंताला अगदी विसरलेला असतो, पण त्याचं अनुसंधान मजबूत अस ज्याचं अनुसंधान मजबूत असतं त्याला जगातल्या ऐश्वर्याची किंमत नसते. असं बोलून महाराजांनी त्याला उपवास करण्याचं कारण विचारलं. तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी देहाला कष्ट दिले की आपण खात्रीने याल या दृष्टीने मी उपा उपवास केला.
हे उत्तर ऐकून महाराज हसले. त्याला म्हणाले, माझी गोष्ट सोडून द्या, पण देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत वश होतो हे काही खरं नाही. असं जर असतं तर रस्त्यामध्ये उन्हामध्ये खडी फोडणाऱ्यांना भगवंत लवकर वश झाला असता ना? भगवंताचं लक्ष आपल्या देहापेक्षा मनाकडे असतं. आपल्या मनामध्ये प्रापंचिक हेतू ठेवून भगवंताच्या नावाने उपवासासारखे कितीही कष्ट केले तरी ते पाहून लोक फसतील, पण भगवंत फसणार नाही. तुम्ही उपवास केला ही गोष्ट मला तितकीशी आवडली नाही. उपास घडावा यात जी यात जी मौज आहे ती उपास करावा यामध्ये नाही. भगवंताच्या स्मरणामध्ये इतकं तल्लीन व्हावं की आपण नेहमी त्याच्याजवळच वास करीत आहोत असं मनाला पटावं. मग देहाने अन्न खाल्लं म्हणून काय बिघडलं? पण चित्तामध्ये भगवंताचं नाम नसताना देहाने पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरं काही पदरात पडणार नाही. पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा भगवंतापासून माणसाला दूर नेतात. त्यांच्या तावडीत सापडता कामा नये. प्रपंचात वावरत असताना या दोन्ही गोष्टींचा संबंध येणारच, तो टाळता येणं कठीण आहे. पण ज्याला भगवंताचं प्रेम पाहिजे त्यांनी त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावं, म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत. श्री महाराजांचं बोलणं संपल्याबरोबर एक गरीब कुणबी त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, श्री महाराज, चार मुली पदरात आहेत, त्यांचे लग्न व्हावी तेवढा आशीर्वाद द्या. महाराज म्हणाले, तू काळजी करू नको, ज्यांनी त्यांना जन्माला घातलं तो त्यांच्याकडे लक्ष देतो. तू मुलगा पाहण्याची खटपट तेवढी कर. असं सांगून त्याला आपल्या समोरचं ताम्हण महाराजांनी त्याच्या पदरामध्ये ओतलं आणि म्हणाले, यामध्ये दोघींचे लग्न करून टाक. तो कुणबी बघतच राहिला आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी त्यांना धन्यवाद देत निघून गेला. श्री महाराज गोंदवल्याला परत आल्यावर त्यांना त्या माणसाच्या उपवासाबद्दल विचारलं असताना म्हणाले, हे वेडे लोक असतात. आपण कशासाठी काय करतो आहोत हेच त्यांना कळत नाही. कोणत्याही कृतीला तिच्या हेतूवरून मोल येतं. हेतू शुद्ध असून कृती एखाद्या वेळी बरी नसली तरी भगवंताच्या घरी चालते. पण हेतू चांगला नसून कृती कृती मात्र जर फार चांगली असली तरी भगवंत त्याच्यापासून दूरच राहतो. त्या माणसाने केलेला उपवास निष्काम नव्हता. तसा तो असता केवळ भगवंताचं दर्शन व्हावं म्हणून तो उपवास करीत असता तर मी त्याला साष्टांग नमस्कार घातला असता. निष्काम कर्माचं फार फार महत्त्व आहे. भगवंतासाठीच भगवंत हवा अशी आपली वृत्ती असावी. किंबहुना नाम घेत असताना प्रत्यक्ष भगवंत समोर उभा ठाकला आणि तुला काय पाहिजे असं जर त्यांनी विचारलं तर तुझं नामच मला दे हे त्याच्याजवळ मागणं त्याचं नाव निष्कामता होय.
कारण रूपाने व्यक्त झालेला भगवंत केव्हा तरी नाहीसा होईल, पण त्याचं नाम मात्र अखंड टिकेल आणि त्याचं नाम घेतलं की त्याला इकडे येणं जरूरच आहे. म्हणून देहाला कष्ट देण्याच्या भानगडीत न पडता भगवंतासाठीच नाम घेत असावं, त्याची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. साताऱ्याला चिंतुबुवा नावाचा एक गृहस्थ होता. त्याला मूळव्याधीची व्यथा होती. पुण्याच्या डॉक्टरांकडून त्यांनी दोन वेळा त्या व्याधीवर शस्त्रक्रिया करून घेतली होती. त्यामुळे काही दिवस त्याला बरे वाटले, परंतु पुन्हा त्याला त्रास होऊ लागला. नंतर त्याने वैद्याची औषध घेऊन पाहिली. त्याचा परिणाम उलटाच झाला आणि त्याला पहिल्यापेक्षा जास्त रक्त पडू लागलं. सूजही पुष्कळ आली. पुन्हा त्याने डॉक्टरांची औषधं घेतली आणि त्याचा उपयोग काही होईना. तो कंटाळला आणि जीव द्यायचा विचार करू लागला. होय नाही करता करता एक दिवस डोंगरावरून उडी टाकून जीव द्यावा म्हणून तो निघाला. तेव्हा त्याची बायको डोळ्यात पाणी आणून त्याला म्हणाली, अहो असं करू नका, कुठेतरी एखाद्या सत्पुरुषाकडे जा, त्यांचा आशीर्वाद घ्या. हे ऐकून जीव देण्याचा विचार त्यांनी तात्पुरता थांबवला आणि आपला मित आपल्या मित्रांच्या जवळ चौकशी केली. कोणीतरी त्याला पलूसच्या धोंडीबांकडे जायला सांगितलं. त्याप्रमाणे तो पलूसला गेला आणि धोंडीबांना भेटला. त्यांनी नमस्कार केल्यावर धोंडीबा म्हणाले, अरे तू इकडे कशाला आलास? मी असल्या भानगडीमध्ये पडत नाही, त्यामुळे नुसती लचांड मागे लागतात, आपल्यालाच ते सगळं निस्तरावं लागतं. तू गोंदवल्याला जा, गणुबुवांनी तिथे रामाच्या नावाने बाजार उघडलेला आहे. बाजारातला माल खरा आहे आणि स्वस्त आहे, तिकडे तुझं काम नक्की होईल. अशा रीतीने चिंतूबुवाला महाराजांचा पत्ता मिळाला आणि त्यामुळे तो पलूस सोडून गोंदवल्याला आला. महाराजांनी त्याला बघितल्याबरोबर तो येणार आहे हे आपल्याला आधीच ठाऊक होतं, अशा आविर्भावाने ते म्हणाले, बरं झालं तुम्ही इकडे आलात, राम बरं करील, काळजी करू नये. इतक्या क्षुल्लक गोष्टीसाठी जीवावर उदार व्हावं, देहाची किंमत फार आहे. महाराजांनी त्याला बाळंभटाच्या हवाली केला आणि धर्मशाळेत त्याची उठण्या बसण्याची सोय केली. चिंतुबुवा रोज मंदिरामध्ये जेवीत असे. राळ्याचा भात, बाजरीची जाड भाकरी आणि खूप तिखट आमटी हे रोजचं जेवण तो पोट भरून जेवू लागला. रामाचं तीर्थ आणि रामाचा अंगारा हे त्याच्या मूळव्याधीला औषध होतं. दोन तीन दिवस झाल्यावर महाराजांनी त्याला विचारलं, चिंतुबुवा, मूळव्याध बरी झाली तर रामाचं नाव नाही ना विसरणार? चिंतुबुवा हात जोडून म्हणाला, नाही नाही महाराज, मी जन्मभर त्याचं नाव घेईन.
त्यावर महाराज म्हणाले, राम दयाळू आहे, मग तो खात्रीने तुम्हाला बरं करील. चिंतूबुवा बारा दिवस गोंदवल्याला होता. चार पाच दिवसानंतर त्याला आपोआप बरं वाटू लागलं. दहा दिवसात सूज आणि ठणका कमी झाला आणि सोसण्या इतकी मूळव्याध त्याच्या आटोक्यात आली आणि महाराजांचे उपकार स्मरण करीत करीत तो घरी गेला. नंतर शेवटपर्यंत त्याला कधीही त्रास झाला नाही. श्रीराम समर्थ. श्रीराम.